होय.
नमस्कार, मी संकेत, आपण पाहत आहात मुंबई आउटलुक. दोन तीन दिवसापूर्वीच आपण सर्वांनी एक बातमी बघितली असेल, टीव्हीवरती बघितली असेल, पेपरमध्ये ती वाचलीही असेल. वसई विरारचे माजी जे आयुक्त आहेत अनिल कुमार पवार यांच्या ऑफिसवरती, यांच्या घरावरती ईडीने कारवाई केली, धाड टाकली, छापा मारला आणि ही धाड किंवा हा छापा जो आहे तब्बल अठरा तास चालला होता. म्हणजे सकाळी सहा वाजल्यापासून ते रात्री दीड दोन वाजेपर्यंत ही छापेमारी चालू होती. त्याच्यामध्ये कोणकोणते पुरावे त्यांच्या हाती लागले किंवा काही आक्षेपार्ह आर्थिक गैरव्यवहार त्यांच्या हाती लागलेत की नाही ह्याची माहिती अजून अद्याप समोर आलेली नाहीये, ती ईडीकडेच ती माहिती आहे. परंतु अनिल पवार आणि त्यांच्या पत्नीला ईडी कार्यालयाकडून समन्स देखील बजावण्यात आलं होतं आणि त्याला घेऊन एक राज्यामध्ये वेगळं राजकारण किंवा राजकीय चर्चा सुरू झाली होती. राजकीय चर्चा सुरू होण्यामागे कारण हे होतं की अनिल कुमार पवार जे आहेत ते शिक्षण मंत्री दादा भुसे ह्यांचे भाचे जावई आहेत असं अशी माहिती समोर आली होती आणि त्यावरून शिवसेना ठाकरे गटाचे नेते खासदार संजय राऊत आणि दादा भुसे यांच्यामध्ये आरोप प्रत्यारोप सुरू होते, हे आपण सर्वांनी बघितलेलं आहे. परंतु त्या संपूर्ण ईडीची जी कारवाई झाली, जी प्रक्रिया झाली, कशामुळे झाली, काय कारण होतं, ह्या संदर्भामध्ये चर्चा करण्यासाठी आज आपल्यासोबत वसई विरार मधूनच माजी नगरसेवक राहिलेले गावडे साहेब आहेत. ते ठाकरे गटाकडून त्यावेळी नगरसेवक होते. आत्ता त्यांचा कोणत्याही राजकीय पक्षाशी तसा संबंध नाहीये, परंतु एक सजग नागरिक म्हणून आणि एक माजी नगरसेवक म्हणून आपण त्यांच्याशी चर्चा करणार आहोत. त्यांनी देखील त्याच पद्धतीने ह्या संपूर्ण प्रकरणाकडे बघितलेलं आहे. गावडे साहेब, तुमचं मुंबई आउटलुक मध्ये प्रथमतः तर मी स्वागत करतो आणि पहिलाच प्रश्न की ही जी ईडीची कारवाई झाली त्याच्या मागे कारण काय होतं?
ईडीची कारवाई झाली त्याच्या मागे कारण हे होतं की बघा, वसई विरार हा जो उपप्रदेश आहे हा मुंबईच्या अतिशय लगत आहे.
बरोबर.
मुंबईत ज्यांना घरं परवडत नाही अशी लोक जे आहेत, अतिशय म्हणजे मध्यमवर्गीय म्हणा किंवा त्याहूनही जो एक आपण लोअर मिडल क्लास म्हणतो, हा वर्ग इथे घर घेणं प्रिफर करतो.
हम्म. हम्म. बरोबर. हम्म.
झालं काय की जेव्हा मी नगरसेवक होतो, तो आपल्याला ही माहिती कदाचित नसेल, दोन हजार सोळा मध्ये याच वाय एस रेड्डीला सर्वप्रथम वाय एस रेड्डींनी माझ्या विरोधात तक्रारी करू नका म्हणून मला एक कोटी रुपयाची लाच देऊ केली होती. तेव्हा मी अँटी करप्शन मध्ये त्यांना पकडून दिलं होतं आणि त्यावेळेस पुन्हा ते सिडको प्रशासनात तिथे त्यांना गेले होते.
बर. हम्म. हम्म.
वाईट या गोष्टीचं वाटतं की मध्यंतरीच्या काळात अशा काही घडामोडी झाल्या की वाय एस रेड्डीला म्हणजे संपूर्ण महाराष्ट्रामध्ये नगररचना विभागात कोणीही अधिकारी नाही सक्षम असा म्हणून पुन्हा वाय एस रेड्डीला आणून पालिकेमध्ये बसवण्यात आलं.
बर.
खरं तर याच्या मागचा शोध सर्वप्रथम घ्यायला हवा. आणि हा जो मत्सवालपणा एवढा वाढला की म्हणजे सामान्य लोक असतील त्यांना जर त्यांच्या जागेचा दाखला जरी पाहिजे असेल, झोन सर्टिफिकेट, त्याला देखील पाच पाच दहा दहा हजार मोजावे लागायचे. नगररचना खात्यात प्रत्येक इंजिनियरने किंवा विधी अधिकारी असेल यांची संस्थानं बनली होती आणि सामान्य माणसाची लूट कशी होईल, कशी करता येत, म्हणजे लूट करून पैसा कसा कमवता येईल एकंदरीत त्याच्याकडे बघितलं जात होतं. आणि सर्वात दुर्दैवाची बाब याच्यामध्ये ही होती की लोकप्रतिनिधी, आमच्याकडे तीन तीन आमदार आहेत, एक खासदार आहे, एकाही लोकप्रतिनिधीने ही सामान्य माणसाची लूट थांबवण्याचा प्रयत्न केला नाही. अगदी तुम्ही जेव्हा इमारत परवानगीसाठी अर्ज करायचा बिल्डर आणि त्याला घरपट्टी पाणी कनेक्शन लावेपर्यंत त्याचे सातशे ते आठशे हजार रुपये प्रति चौरस फूट हे या संपूर्ण प्रोसेसमध्ये त्याचे जायचे. आणि तो शेवटी हा जो बोजा आहे हा तो पुढे ग्राहकांवरच टाकायचा. त्यामुळे ही ही जी लूट होत होती ही तसं बघायला गेलं तर प्रत्यक्ष सर्वसामान्य माणसाच्या खिशातनं होणारी लूट होती. आणि याच्याकडे फार अतिशय म्हणजे संवेदनशीलपणे बघणं गरजेचं होतं. दुर्दैवाने राज्यात नेतृत्व स्थल नेतृत्व बदल झाले, सगळं झालं, पण वसई विरार हा त्या बाबतीत उपेक्षित राहिला काय. आता आता काय झालं की एक्केचाळीस इमारती ज्या होत्या ते एस टी पी आणि डम्पिंग ग्राउंडचं रिझर्वेशन होतं तिथेच, त्या जागेवरती रिझर्वेशन होतं आणि दोन हजार आठ पासून तिथे अनधिकृत इमारती बांधल्या जात होत्या.
त्या जागेवरती, बर.
पालिकेने त्याच्याकडे दुर्लक्ष केलं, कारण त्याच्यात तेव्हाचे सत्ताधारी जे आहेत बहुजन विकास आघाडी आणि त्यांचे नगरसेवक त्याच्यात इन्व्हॉल्ड होते, ते उघड सत्य.
बर.
आणि ते त्यानंतर आता त्या जागेला सोन्याचा भाव आला, कारण पूर्वी जे होतं हे पंचवीस वर्षापूर्वी वीस वर्षापूर्वी ते आउटस्कटला होतं, आज ते सेंटरला आलं, मध्यावरती आलं, त्याला सोन्याचा भाव आला.
हम्म. बरोबर. बरोबर. हम्म. हम्म.
मग माझा आम्ही तर पुराव्यानिशी आरोप केलेले आहेत, ईडीला पत्र पण दिलेलं आहे की कमिशनर वाय एस रेड्डी आणि एक मोठा बिल्डरचा गट यांनी मिळून हे सर्व षडयंत्र रचलं.
बर.
एकाला रिट पिटिशन फाईल करायला लावली हायकोर्टमध्ये.
हम्म. हम्म.
पालिकेने सांगितलं की हो आमचा डम्पिंग ग्राउंड आणि एस टी पीचा भूखंड आहे, आरक्षित आरक्षण आहे त्याच्यावरती, आणि अशा पद्धतीने माननीय उच्च न्यायालयाची दिशाभूल केली गेली आणि ते तोडण्याचे आदेश प्राप्त केले गेले, त्या इमारती तोडण्याचे आदेश प्राप्त केले गेले. आता त्या इमारती तोडण्याचे आदेश प्राप्त केले नंतर पुन्हा बरेच त्याच्यात काही समाजसेवक उतरले, हायकोर्ट सुप्रीम कोर्टला गेले, पण रिझर्वेशन मध्ये असल्यामुळे सुप्रीम कोर्ट त्या बाबतीत फार मदत केली नाही सुप्रीम कोर्टाने.
बर.
दरम्यान काय झालं, दरम्यान असं झालं की जानेवारी दोन हजार पंचवीस ला, म्हणजे अर्ध्या इमारती तोडून झाल्या होत्या, जानेवारी दोन हजार पंचवीस ला यांनी पुन्हा एक नोटिफिकेशन पब्लिश केलं. त्यांनी ही रिझर्वेशन उचलली.
नोटिफिकेशन म्हणजे महानगरपालिकेने?
हो, महानगरपालिकेने नोटिफिकेशन प्रसिद्ध केले, ही रिझर्वेशन उचलली आणि दुसऱ्या ठिकाणी टाकली.
बर बर. हम्म. बर.
वास्तविक हेच जर त्यांना करायचं होतं, म्हणजे कसं होतं की सुप्रीम हायकोर्ट सुप्रीम कोर्टच्या माध्यमातून प्लॉट तोडून घ्यायचा, संपूर्ण साफ करायचा आणि तिथलं रिझर्वेशन पालिकेने दलाली करायची या बिल्डर्सची आणि या कमिशनर अनिल कुमार पवार आणि वाय एस रेड्डीने, आणि ही रिझर्वेशन उचलून दुसरीकडे टाकायची. म्हणजे आयता प्लॉट जो पस्तीस एकरचा प्लॉट जो आहे त्या बिल्डरांना मोफत मिळाला.
बरोबर.
हे जेव्हा लक्षात आलं तेव्हा मग
आणि त्यामध्ये त्यांचं त्यांचे हात देखील काळे होत नव्हते, कारण ते हायकोर्टाच्या किंवा सुप्रीम कोर्टाच्या आदेशानुसार आदेशानुसार ती कारवाई झाली होती.
नाही, मी नाही समजलं काय म्हणता.
म्हणजे प्लॉट रिकामा करणं झाला असा जो तुम्ही उल्लेख केला, त्यामध्ये मी एक ऍडिशन केलंय की हे महापालिकेने नाही केलंय तर कोर्टाच्या आदेशानंतर ते झालेलं आहे.
हो, एक्झॅक्टली.
हा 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 हा
दाखवतो सगळं बनाव अशा पद्धतीने रचला गेला की पालिकेचं काय, वास्तविक पालिकेने जेव्हा महा या संदर्भात माननीय उच्च न्यायालयात ॲफिडेव्हिट दिलं तेव्हा त्यांनी खरं तर लिहायला पाहिजे होते की दोन हजार सतराला देखील त्यांनी हे डम्पिंग ग्राउंड आणि एस टी पी हटवायचं प्रपोजल राज्य शासनाकडे पाठवलं. हे जर सांगितलं असतं तर कदाचित माननीय उच्च न्यायालयाने मानवतेच्या दृष्टिकोनातून त्याचा विचार केला असता. पण हे जाणीव जाणीवपूर्वक हे वाय एस रेड्डी आणि अनिल कुमार
बर. हम्म.
पवार यांनी लपवून अक्षरशः दोन हजार संसार रस्त्यावर आणले.
पवार.
यांनी दोन हजार संसार रस्त्यावर आणले.
हम्म हम्म
अतिशय निर्दयी कृती होती. या निर्दयी कृतीच्या विरोधात मीच नाही, वसईतल्या बऱ्याच लोकांनी गृहमंत्र्यांपासून अगदी मुख्यमंत्री असतील, ईडी असेल, सीबीआय असेल, बऱ्याच लोकांनी तक्रारी केल्या.
हम्म. बर.
आणि आम्ही तर एवढे खुश आहोत की ईडीने ईडीच्या कारवाई ही जी ही जी काही कारवाई ही अराजकीय कारवाई असं मी मानतो.
बर.
अराजकीय कारवाई झालेली आहे आणि कुठेतरी यांचा नोकरशहांचा जो मस्तवालपणा आहे त्याला कुठेतरी लगाम लागेल अशी अपेक्षा होती. यातले अजून एक तुम्हाला गंमत सांगतो की वाय एस रेड्डीवरती धाड पडली, त्याच्याकडे घबाड सापडलं.
हम्म
त्यानंतर आर्किटेक्ट्सवरती धाड पडली, त्यांच्याकडे घबाड सापडलं. एवढं असून देखील कमिशनरची बदली होते आणि कमिशनर स्वतःची बदली घेताना अकरा दिवस नवीन कमिशनर चार्ज घ्यायला येत नाही. आणि या अकरा दिवसामध्ये कमिशनर अतिशय कोणालाही म्हणजे ईडीची धाड पडली, आपण ईडीच्या नजरेखाली आहोत, याचाही मुलाहिजा तो बाळगत नाही.
हम्म
आणि जवळजवळ साठ ते सत्तर भोगवटा पत्र आणि हे आपले तुमचे नवीन बांधकाम परवानगी यांनी वितरित केले.
हम्म.
म्हणजे किती निढावलेले आहेत विचार करा.
नाही, मग हे ईडीच्या ज्या कारवाया झालेल्या आहेत त्या केवळ वसई विरारमध्ये झाल्या आहेत किंवा अनिल कुमार पवार यांच्यावर झाल्यात असं नाहीये. नाशिक पासून पुणे वगैरे त्या भागामध्ये देखील ईडीने ह्या संदर्भातल्या बारा कारवाया केलेल्या आहेत. त्या संदर्भातली काय माहिती आहे?
नाही, नाशिक असेल, सटाणा असेल तिथलं किंवा पुणे असेल, हे इथे या अनिल कुमार पवार यांच्याशी रिलेटेड असलेल्या ज्या मालमत्ता आहेत किंवा त्यांची घरं होती इथे झालेली कारवाई आहे.
ओके ओके अच्छा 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 ओके. मला आता हे जाणून घ्यायचं आहे की जे एक्केचाळीस इमारती अनधिकृत म्हणून पाडल्या गेल्या, त्या जागे अनधिकृत जागेवरती होत्या आणि मग त्या पाडल्या गेल्या, तिथले रहिवासी आता काय करतात? म्हणजे त्यांना कुठली वेगळी व्यवस्था करून दिली आहे का महापालिकेने असेल, शासनाने असेल?
दुर्दैवाने अशी महापालिकेची किंवा शासनाची कोणतीही योजना नाही. उन्हाळी अधिवेशन झालं होतं, जे अर्थसंकल्पीय अधिवेशन आहे, त्यातही हा प्रश्न उचलला गेला होता. महाराष्ट्र शासनाने त्याच्यातही उत्तर दिलं की अशी कोणतीही योजना महाराष्ट्र सरकारची नाही. त्यामुळे हे सगळे उद्ध्वस्त झालेले लोक आहेत आणि ज्याला जिथे
आता ते कुठे आहेत? म्हणजे वसई विरारमध्येच आहेत की तिथूनही बाहेर?
त्याला ज्याच्या क्षमतेप्रमाणे, ज्याच्याकडे जसं आर्थिक क्षमता होती त्याने तशी काही घरं भाड्याने घेतली, काही अतिशय वाईट परिस्थितीत झोपडपट्टींमध्ये गेली, असं सर्व हे सगळं उद्ध्वस्त झालेलं.
हम्म हम्म हम्म. बरं, हे जे राजकीय आरोप प्रत्यारोप झाले, खास करून संजय राऊत आणि दादा भुसे यांच्या मध्ये, संजय राऊत यांनी आरोप केला की दादा भुसेंनीच त्यांना आयुक्त बनवण्यासाठी शिफारस केली होती. दादा भुसेंचं म्हणणं आलं की तसं झालेलं नाहीये, हे ठाकरे, उद्धव ठाकरे ज्यावेळी मुख्यमंत्री होते त्या काळातली त्यांची नियुक्ती आहे. नेमकं काय आहे, खरं काय?
खरं तर असं आहे की राजकीय आरोप प्रत्यारोपांमध्ये मला पडायचं नाही, पण सर्वच पक्षाचे जे आता महाराष्ट्र आपल्या प्रदेशावरचे जे सत्ताधारी असतील, पदाधिकारी असतील, त्यांनी कुठेतरी एक विचार करायची गरज आहे की आपण आपला माणूस ठेवताना त्या भागाचा आर्थिक शोषण जो जर तो करत असेल तर आपण त्याच्या मागे उभं राहायचं की नाही, हा महत्वाचा प्रश्न आहे. मी एक हल्लीच एक प्रकरण त्यांचं काढलंय, या आयुक्तांचं.
बरोबर. हा.
अक्षरशः खोटे I T information information and टेक्नॉलॉजीचे tenders काढले आणि सत्तावीस करोडचे खोटे टेंडर्स मी पुराव्यानिशी दाखवलेलं आहे.
बर.
आणि आत्ता जे कमिशनर आहेत त्यांनी ते एक टेंटेटिव्हली मान्य केलं की हो, याच्यात स्कॅम आहे आणि हे फेक आहे, अजून त्याच्यावर ऍक्शन काय आहे काय नाही ती आता तो मी फॉलोअप करेल. पण अशा पद्धतीने ही पालिका नागवली गेलेली. बाव सत्तावीस करोड रुपयाचे खोटे टेंडर्स काढलेत. अक्षरशः जे सॉफ्टवेअर तुम्हाला मार्केटमध्ये वीस पंचवीस लाखाला मिळतात त्याच्यात साडे चौदा कोटी, साडेआठ कोटी अशी बिलं काढलेली आहेत. आणि त्याच्याच ज्या कंपनीला दिलंय त्याची सिस्टर कन्सर्न कंपनी जी आहे त्याच्यात त्या उपायुक्ताची एक बायको त्याच्यात डायरेक्टर म्हणून आहे, दुसरा उपायुक्त आहे त्याने पण हात धुवून घेतलेले आहे, त्याचेही नातेवाईक त्या एका दुसऱ्या कंपनीत आहेत. अशा पद्धतीने तिथेच तोच भ्रष्टाचार जवळजवळ दीडशे दोनशे कोटीचा निघेल. अनिल कुमार पवार यांनी त्यांना जसं लुटता येईल पालिका तशी नागवलेली आहे. आमच्याकडे बरेच आता आम्ही पुरावे गोळा केलेले आहेत आणि आम्ही ते काही ईडीला देतोय. आपण अँटी करप्शन ब्युरोने बऱ्याच दिवसानंतर का होईना पण अँटी करप्शन ब्युरोने त्यांच्यावर गुन्हा दाखल करायला एवढा कालावधी लागावा, ते पण ईडीने पत्र दिल्यानंतर त्यांनी गुन्हा दाखल केले. त्यामुळे याच्या मागचं जे तुम्ही समजू शकता की ही प्रोसेस स्लो का होते, याच्यात राजकीय हस्तक्षेप एवढा आहे की माझा माणूस तुझा माणूस असा पाठिंबा घालता पाठीमागे घालताना आपण तेही तारतम्य राहिलेलं नाही की पंधरा मेला ज्याच्याकडे घबाड सापडलं त्याचा गुन्हा काल रजिस्टर होतो. असं
नाही, पण ही ही जी कारवाई झाली ही खूप मोठी कारवाई होती, कदाचित ईडीच्या इतिहासातली मोठी कारवाई आपण म्हणू शकतो. इतका वेळ चाललेली कारवाई. सगळ्यात अगोदर ते ते घरी पोहोचले ईडीचे अधिकारी तर त्यांनी दरवाजाच उघडला, म्हणजे तासभर ते अधिकारी बाहेरच होते. त्यानंतर शेवटी त्यांना दरवाजा तोडून आतमध्ये यावं लागले, मग ती अठरा तासाची पुढची सगळी कारवाई झाली. नेमकं काय सापडलंय त्याच्यामध्ये ईडीकडे, ईडीला?
ईडीला सापडले ते तर त्यांनी आपल्याला एक प्रेस नोटमध्ये दिलेलं आहे, त्यांनी जी एक प्रेस नोट दिलेली आहे.
बर. हम्म.
पण एक I S दर्जाचा माणूस, अधिकारी अशा प्रकारे जर दरवाजा उघडायला एक दीड तास लावत असेल तर ते महाराष्ट्राला कुठेतरी साजेसं नाही, याची दखल राजकारण्यांनी आणि सत्ताधाऱ्यांनी घ्यायला हवी असं मला वाटतं.
मग तुम्ही जे सांगितलं की अगोदरही अनिल कुमार पवार यांचे काही घोटाळे तुम्ही बाहेर काढलेले आहेत, म्हणजे हे किती त्याचा म्हणजे पैशाच्या याच्यामध्ये जर मोजायचं झालं तर किती हजार लाख रुपयांचा काय घोटाळा होता त्यांचा? म्हणजे
याच्यामध्ये मी तुम्हाला मागील साडेतीन वर्षात जर बघितलं तर मला जो काही जवळजवळ दोन दोन हजार करोडचा हा घोटाळा निघेल जर नीट व्यवस्थित ईडीने तपास केला तर.
बाप. हम्म, हम्म,
आणि कसं आहे, साफ साफ म्हणून भुई थोपटण्यात काय अर्थ नाही. नोकरशहा हा दोषी तर आहेच, पण याच्यापेक्षा मोठा पैसा या रेड्डी आणि या अनिल कुमार पवारांच्या माध्यमातनं कोणत्या राजकारणाला गेलाय त्याचाही तपास झाला पाहिजे.
हम्म. बरोबर.
आणि मला वाटतं आतापर्यंत सगळ्या राजकीय लोकांवरती या ईडीच्या धाडी पडल्या, पण अशा प्रकारे ईडीने सुनियोजितपणे तो नोकर वर्गावर धाड टाकली, मला वाटतं हे महाराष्ट्रातलं नव्हे भारतातलं पहिलं उदाहरण असेल.
हम्म. पहिलं उदाहरण असू शकतं. बरोबर आहे. पण आता एक्केचाळीस इमारतीमधलं म्हणजे तुम्ही सांगितलं की तिथे लोक आपापल्या आर्थिक क्षमतेनुसार वेगवेगळ्या ठिकाणी राहायला गेलेले आहेत, परंतु एक्केचाळीस इमारती आणि त्यामध्ये राहणारे कुटुंब, तर हा खूप मोठा म्हणजे त्याला आपण म्हणतो की खूप खूप जास्त लोक विस्थापित झालेली आहेत या सगळ्या गो सगळ्या सगळ्या राजकीय प्रशासकीय गैरकारभारांमुळे, गैर आर्थिक गैरकारभारांमुळे. तर ह्यावरती कोणी आवाज का उचलत नाहीये? म्हणजे विरोधी पक्ष केवळ आरोप करायचा म्हणून आरोप होताना दिसत आहेत, त्या लोकांच्या राहण्याचा प्रश्न निर्माण झालेला आहे इतकी वर्ष झाले, तर त्यावरती का नाही आवाज उठवला जात?
असं आहे की आमच्या इथल्या जे स्थानिक आमदार आहेत जे हल्ली पहिल्यांदाच निवडून आले, त्यांनी एकदा आपल्या विधानसभेत अर्थसंकल्पीय अधिवेशनात हा प्रश्न मांडला होता. पण महाराष्ट्र शासनाने जर सांगितलं असं आमचं कोणतंही धोरण नाही या विस्थापितांना जागा देण्याचं, तर सर्व प्रश्न उठतात. राहतो पॉलिटिकल विलचा भाग आहे हा, की करायचंय की नाही करायचं.
त्यापैकी जनतेतून एक रेटा जर आला, जनतेतून एक विरोध झाला, एक मागणी झाली, त्यासाठी आंदोलन झालं, तर आपण असं बघितलेलं आहे ना की जनतेच्या रेट्यामुळे सरकारला आपले निर्णय, आपले आपल्या योजना बदलाव्या लागलेल्या आहेत.
ते पॉलिटिकल will कसं आहे की वसईत जी हरित वसई चळवळ होती, जी एकोणीसशे नव्वदच्या आसपास सुरू झाली होती सिडको आल्यानंतर, त्याच्यानंतर वसईतला जनमताचा रेटा वगैरे हा जो प्रश्न आहे हे कायमस्वरूपी संपले गेले दुर्दैवाने असं म्हणावं लागतं. कारण जे जे नेते उभे राहिलेत त्या त्या सर्व लोकांनी त्या जनतेचा भ्रमनिरास केल्यामुळे हा वसईत जनरेटा वगैरे हे प्रकार फार मला म्हणजे दुर्दैवाने असं म्हणावं लागतं की ते होणार नाहीत. त्याचं कारण दुसरं महत्वाचं असं आहे की वसईत एक फार मोठ्या प्रमाणावर जो बाहेरून आलेला वर्ग आहे, म्हणजे आपण युपी बिहारवरून म्हणू किंवा महाराष्ट्रातल्या इतर प्रदेशावरून, की ज्यांचं वसईशी जे नातं म्हणतो ना आपण, हे फक्त इथे राहण्यापुरतं आहे, बाकी काही नातं दिसत नाही.
बरोबर, ओके, हम्म हम्म
त्यामुळे असे लोक जे आहेत वसईचा वापर फक्त डॉर्मेटरी म्हणून करतात, म्हणजे त्यांचाही काही दोष नाही.
हम्म
दिवसभर जायचं मुंबईला, राब राब राबायचं आणि रात्री घरी येऊन आपलं झोपायचं आणि आराम करायचा.
मुंबईला,
एक डॉर्मेटरी म्हणून त्याचा वापर करताना तो माणूस जेव्हा एखादी चळवळ किंवा जनमताचा रेटा तयार करायचा विचार करेल तेव्हा त्याचा हातावरचं पोट आहे.
बरोबर.
अशामुळे इथे काही होणार नाही एवढ्यात असं अशा म्हणजे मानसिकतेपर्यंत आम्ही स्वतः पोहोचलेलो आहे.
हम्म. नाही मग आता ईडीने जर कारवाई केली आहे आणि ते दोषी जर आढळले आणि ही सगळी योजना चुकीची होती असं जर म्हणजे समोर आलं तर कदाचित होऊ शकतं का? काही चान्सेस आहेत का?
नाही, कोणती ईडीने कारवाई केली तरी ईडीची जी कारवाई असेल ही फक्त मनी लॉन्ड्रिंग शोधण्याची असते.
हम्म. ओके.
विस्थापिता विस्थापितांना ठेवायचं वगैरे हा जो ही जी पॉलिसी करावी लागेल किंवा त्या भू जो भूभाग आहे पस्तीस एकरचा त्याच्यावरती या दोन हजार घरांचा चार्ज चढवणं, म्हणजे भविष्यात जरी कोणी घेतली ती जमीन तरी तुम्हाला या दोन हजार लोकांचं अगोदर त्यामध्ये पुनर्वसन योजना करावी लागेल, अशा पद्धतीचा एखादा पॉलिटिकल will असलेला मोठा नेता उतरला, कारण हे जे हे जे हे हे निर्णय आहेत शासन स्तरावरचे, हे निर्णय आहेत, त्यात आपण तुम्ही आणि मला प्रचंड मर्यादा आहेत आपल्याला.
हम्म. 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 करावी लागेल. बरोबर. हम्म. बरोबर. बरोबर बरोबर.
Gawde साहेब, धन्यवाद तुम्ही आम्हाला ही जी माहिती दिली आणि कुठेच कुठल्याच माध्यमांमध्ये ही माहिती नाही अशी माहिती तुम्ही आम्हाला दिली, त्याबद्दल तुम्ही तुमचं मी मुंबई आउटलुक कडून खरं तर आभार व्यक्त करतो. आणि ह्या केसच्या संदर्भामध्ये आणखीन जर काही डेव्हलपमेंट असेल तर नक्कीच आम्ही तुमचा वेळ घेऊ आणि तुम्ही आम्हाला वेळ द्याल अशी अपेक्षा ठेवतो आणि आपण इथेच थांबूयात. धन्यवाद.
धन्यवाद सर, धन्यवाद.
Thank you, thank you sir.